नमस्कार, मी श्रीनिवास कदम पाटील. आज आपण माढा लोकसभा मतदारसंघाविषयीच जाणून घेऊया. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उभा राहावं अशी घोषणा विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी केलेली होती, परंतु पवार साहेबांनी त्याला दुजोरा दिलेला नव्हता. पाठीमागच्या काही दिवसामध्ये माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांनी या मतदारसंघाचा दौरा आढावा केलेला होता आणि ते इच्छुक होते. पवार साहेबांनी त्यांना तशा सूचना दिलेल्या असेही बाहेर आलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनीही माढा लोकसभेसाठी उभा राहणार अशी घोषणा केलेली होती. त्याच्यामुळं निश्चितपणानं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांना पक्ष अंतर्गत पक्षातून विरोध होता हे यावरून दिसलेलं होतं. त्यामुळं पवार साहेबांनी वेट आणि वॉच ठेवलेलं होतं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये लढणार का नाही हा सस्पेन्स ठेवला होता. आता सध्याच्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये दुफळी निर्माण झालेली आहे, अंतर्गत कलह वाढलेला आहे. त्यामुळं निश्चितपणानं पवार साहेब ह्या वेळेला माढा लोकसभेची उमेदवारी मोहिते पाटील यांना डावलून जर गटबाजी थांबवायची असेल तर अन्य उमेदवार कोणीही या मतदारसंघामध्ये असू शकतोय. एक वेळेला सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे यांना सुद्धा उमेदवारी देऊन या सोलापूर जिल्ह्यातील गटबाजी पवार साहेब थांबवू शकतील किंवा अजितदादा यांचे चिरंजीव पार्थ पवार हे सुद्धा येऊ शकतील किंवा माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख हे सुद्धा येऊ शकतात. परंतु सध्या तरी अशी परिस्थिती झालेली आहे की मोहिते पाटील यांना पवार साहेबांनी मामा बनवलेला आहे. खऱ्या अर्थानं या माढा लोकसभेचा उमेदवार हा मोहिते पाटील घराण्यातील नसून हा अन्य नवीनच कोणीतरी तरुणाला उमेदवारी देणार असं सध्याच्या राष्ट्रवादीचं चित्र आहे. आज पुणे येथे पुणे येथे बारामती हॉस्टेलमध्ये बैठक झाली. पवार साहेब असतील, विजयदादा होते, बबनदादा होते, रश्मी बागल होत्या, भारत भालके होते. या सर्वांच्या मध्ये थोडासा चर्चा झाली. अजून चर्चेच्या अंती उमेदवार फायनल झालेला नाही. आता सध्याच्याला अशी अवस्था आहे की या माढा मतदारसंघामध्ये अंतर्गत कलहातून मोहिते पाटील यांना उमेदवारी देऊ नये असा सूर पक्षातून येतोय. मग हे जर अंतर्गत गटबाजी थांबवायचीच असेल तर पवार साहेब एक वेळेस निश्चितपणानं संजय मामा शिंदे यांच्या गळ्यामध्ये माढा लोकसभेची उमेदवारीची माळ घालू शकतील. जर दुसरा पर्याय संजय मामाला ऑप्शन असेल तर पार्थ पवार किंवा प्रभाकर देशमुख असू शकतील, अशी तरी सध्या या माढा लोकसभेविषयीची चर्चा आहे. पाहूया आपण उद्याच्याला अजून एकीकडे आचारसंहिता लागले तर अजून काही उमेदवार घोषित होणं बाकी आहे. निश्चितपणानं आम्ही आमच्या प्रेक्षकांना अपडेट राहू. आम्ही तुमच्या अपडेटसाठी नेहमी तुमच्या बरोबर ताज्या घडामोडीसाठी राहा. तुम्ही सुद्धा आमच्या Baramati Zatka चॅनलला सर्च करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. ही मी संपादक म्हणून श्रीनिवास कदम पाटील आपल्याला नम्र विनंती करतो.